निवडणुकीत महायुती आणि इंडिया आघाडीच्या प्रमुख पक्षांविरोधात वंचित आघाडीनं ही उमेदवारी दिल्यानं तिरंगी लढतीचा सामना रंगणार आहे. सुनील तटकरे, अनंत गीते यांच्या लढतीत आता वंचित आघाडीच्या उमेदवारीची ही विशेष चर्चा आहे. निवडणुकीत महायुती आणि इंडिया आघाडीच्या प्रमुख पक्षांविरोधात वंचित आघाडीनं ही उमेदवारी दिल्यानं तिरंगी लढतीचा सामना रंगणार आहे. सुनील तटकरे, अनंत गीते यांच्या लढतीत आता वंचित आघाडीच्या उमेदवाराची ही विशेष चर्चा आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी रायगड लोकसभा उमेदवार म्हणून महाडमधील कुमुदिनी चव्हाण यांना उमेदवारी जाहीर केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांचा मतदारसंघात प्रचाराचा जोरदार झंझावात सुरू असून जनतेतून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद आणि पाठिंबा मिळतोय. महाडच्या चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महिलेला दुसऱ्यांदा उमेदवारी वंचितनं दिली आहे. रायगड मतदारसंघात पायाभूत मूलभूत नागरिक समस्या जैसे थे असून आजवरचे लोकप्रतिनिधी या समस्या सोडवण्यात अपयशी ठरले आहेत. तीस ते चाळीस वर्ष खासदारकी उपभोगणाऱ्या नेत्यांनी नेमका कुणाचा विकास साधला असा सवाल चव्हाण यांनी यावेळी उपस्थित केला. सुनील तटकरे आणि अनंत गीते यांचं मला आव्हान नाही, तर कोकणात बेरोजगारी, स्थलांतर ही मोठी समस्या असून या प्रश्नावर काम करणार असल्याचं त्या यावेळी म्हणाल्या.
वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर उर्फ उर्फ प्रकाश आंबेडकर साहेबांचे प्रथमतः मी धन्यवाद मानते का त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य शिक्षिकेला ही उमेदवारी दिली. आणि याकडे बघताना मी नक्कीच म्हणेल की मी विजयासाठी उभी आहे, मी ना की कोणाला हरवण्यासाठी उभी आहे. आणि जर वोटिंग बँक माझ्याकडे मोठी आहे तर माझा विजय नक् नक्कीच मोठा आहे. विकासाच्या प्राथमिक संकल्पना म्हणजे बेरोजगारी आहे, दुसरा गोवा जो हायवे आहे त्याबद्दलचा आहे, तसेच ज्या वाड्या वस्त्या आहेत त्यांची प्रगती आहे, वंचित असणाऱ्या घटकांसाठीचं जे जे साकाई करता येईल ते मी नक्कीच करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आरोग्य. महाड, माणगाव, पोलादपूरपासून जर कोणी आजारी पडला तर त्याला मुंबई शहरापर्यंत न्यावं लागतं. इथे कुठेही सुसज्ज असं मोठं हॉस्पिटल नाही आहे. म्हणजे ज्या प्राथमिक गरजा आहेत ते देण्याचं कार्य मी नक्कीच करेल. नक्कीच जनता नाराज आहे, कारण आदरणीय गीते साहेब हे सहा वेळा खासदार झाले तरी परंतु ते तळा तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलेले नाही आहेत. आणि जे आत्ता आदरणीय तटकरे साहेब आहेत त्यांनी विकास केला म्हणत असतील तर त्यांनी कोणता विकास केला हे मला काही समजत नाही. परंतु माझ्यापर्यंत जे जे सामाजिक घटक आहेत, वंचित घटक आहेत, त्यांनी ज्या व्यथा मांडलेल्या आहेत त्या प्रकर्षाने मला निवडणुकीसाठी उभं करण्यामध्ये सहमत आहेत. विजयाची खात्री ही शंभर टक्के आहे.
अंदर की बात है, तीन एम एल ए मेरे साथ है. तसंच काँग्रेसचं वोटिंग मला आहे. मी मराठा समाजाची आहे, म्हणजे मराठा समाजाचं वोटिंग आहे आणि मी भारतीय मराठा महासंघाची रायगड जिल्ह्याची अध्यक्षसुद्धा आहे. ते वोटिंग माझ्याकडे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मार मानणारा अनुयायी वर्ग माझ्याकडे आहे. अठरा पगड जातीतील लोकं माझ्याकडे आहे. म्हणजे माझी वोटिंग बँक नक्कीच मोठी आहे. मला कोणाची मतं काही घ्यायची नाही आहेत किंवा कोणाला हरवायचं नाही आहे, तर मला जिंकायचं आहे म्हणून मी उभी आहे.